तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी येथे श्रीमंत सिद्धोजीराजे गाळाधारक संघटना चन्नम्मा सर्कल यांच्या वतीनं 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न. निपाणी येथे श्रीमंत सिद्धोजीराजे गाळाधारक संघटना चन्नम्मा सर्कल यांच्या वतीनं 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रारंभी विजय कमते यांनी प्रमुख पाहुणे श्रीमंत दादाराजे निपाणकर यांचं स्वागत केलं. त्यानंतर श्री भारत मातेच्या प्रतिमेचं श्रीमंत दादाराजे निपाणकर यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं व ध्वज स्तंभाचे देखील पूजन करण्यात आले. ध्वज फडकून राष्ट्रगीत म्हणण्यात आलं. त्यानंतर संघटनेचे अध्यक्ष हाजी सलीम नगरची यांनी श्रीमंत दादाराजे निपाणकर यांना पुष्पगुच्छ दिलं. तसेच या कार्यक्रमाच्या वेळेस भाऊसाहेब शिंदे, दादासाहेब सावंत, राजू पाटील व इतर गाळाधारक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी डॉक्टर मोरबाळे यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.